कसे आहात? मजेत ना? Day seven, Mission six zero nine zero physics. सात दिवस, सहा दिवस संपले, सातवा दिवस उजाडलाय. वेव्ह ऑप्टिक्स, सातवा धडा फिजिक्सचा. बघूया काय काय I am P नक्की आपल्याला याच्यात बघायला भेटतात. Okay, so page number one fifty eight, one sixty वरती आपल्याला सगळ्यात महत्वाचं की कॉर्पस्कल नेचर काय हे समजून घ्या, कारण nature of light, wave nature, dual nature हे सगळं माहिती बऱ्यापैकी मुलांना. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स काय असतात हे बघून घ्या. रेंज, फ्रिक्वेन्सीजमध्ये काय फरक आहे, फेज आधी पण झालेला आहे, वेव्ह फ्रंट काय आणि ह्युगन्स प्रिन्सिपल काय, या टॉपिकवरती काम नक्की करा. ओके, सो हे I am P points जे तुम्हाला बऱ्यापैकी one fifty eight, one sixty वरती कव्हर करायचे. Phase, wavefront, Huygens principle, range of frequencies, corpuscle nature आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्यापैकी बोलतात ना कव्हर करायला सुरुवात करा. One sixty one, one sixty four वरून सगळ्यात महत्त्वाचं ह्या पेजवरून काय काय करणार आहात. सो मी पहिलं सांगेल की पोलरायझेशनवरती खूप काम करा, ब्रेवस्टर लॉवरती काम करा. ओके, आणि ठीक आहे, या दोनच topic one sixty one, one sixty four वरती करा. पोलरायझेशन बाय रिफ्लेक्शन हे सगळं म्हणजे त्याच्या त्याच्या अंडरच येतात हे टॉपिक्स. ओके, सो एक टॉपिक केला का त्याच्या लाईनीत ते येतील. आणि ब्रेवेस्टर लॉ खूप महत्वाचा आहे. One sixty five, one sixty seven वरती सगळ्यात महत्वाचं इथून खरा लेसन चालू होतो आणि डाऊट आणि कॉन्सेप्ट कन्फ्युजन्स पण इथूनच क्रिएट होतात. सो इंटरफेरन्स करायचे, यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट करायचे, कोहेरंट सोर्सेस काय असतात ते करायचे, कंडिशन फॉर इंटरफेरन्स पॅटर्न करायचे. त्यानंतर हां हे mirror, that is Lollius mirror, त्याच्यानंतर फ्रेस्नल बायप्रिझम, ऑप्टिकल पाथचा काय विषय नाहीये. हे जे आहे हायलाईट केलेले पॉईंट्सवरती प्रॉपरली प्रॉपरली फोकस करूनच करा, पहिलंच सांगतो मी. One sixty eight, one seventy three वरती डायफ्रॅक्शन, आधी इंटरफेरन्स होतं. सो बघा हे हे दोन टॉपिक जे आहे इंटरफेरन्स आणि डायफ्रॅक्शन, हे दोन टॉपिक कन्फ्युजन्स क्रिएट करणारे. सो डायफ्रॅक्शन्स वरती, त्याच्यानंतर फ्रॉनहॉफर डायफ्रॅक्शन, फ्रेस्नल डायफ्रॅक्शन, त्यानंतर पुढे गेल्यानंतर location of minima and maxima याच्यावरती प्रॉपरली करा. ही सिंगल स्लिट एक्सपेरिमेंट आहे. ओके, सो याच्यामध्येच येतं ते. मग नंतर डबल स्लिट डायफ्रॅक्शन पॅटर्न येतं. ओके, पहिली सिंगल स्लिट येते, नंतर डबल स्लिट. सिंगल स्लिट म्हणजे एकच होल असतो, डबल स्लिट म्हणजे दोन गॅप असतात. ओके, त्याच्यानंतर इंटरफेरन्स अँड डायफ्रॅक्शनचा पॅटर्नचा एक डिफरन्स क्रिएट होतो, तर हा खूप महत्वाचा I am P point आहे. ओके, सो मी पहिलं सांगतो की इंटरफेरन्स डायफ्रॅक्शनचा डिफरन्स तुम्ही जर व्यवस्थित केला तर तो खूप महत्वाचा ठरेल ह्या लेसनमध्ये. पहिला डिफरन्सवरती फोकस करा, अन्यथा मग ते काही उपयोग होणार नाही, मी ते पण सांगतो. पुढे गेल्यानंतर resolving power, Rayleigh criteria, microscopic revolution, telescopic telescopic resolution, limit of resolution, application of resolving power, हे सगळे सगळे इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, रेडिओ टेलिस्कोप्स हे सगळे I M P. So one seventy four पर्यंत, एटी टू पर्यंत हे सगळे गोष्टी व्यवस्थित करा. म्हणजे बारीक बारीक गोष्ट व्यवस्थित, जर तुम्हाला वाचायला खूप अडचण येत असेल युट्यूबला डायरेक्ट तो टॉपिक सर्च करा, आणि ते समजून घ्या. किंवा ए आय दादावरती आता व्हिडिओज बघून पण खूप कंटाळा येतो मुलांना, तेच तेच बन-, बघायचं आणि ते नोट्स बनवायचे, हे खूप अवघड वाटतं. ए आय दादाला डायरेक्टली द्या, त्याला मराठीत पण सांगा वाटलं असं शिकवायला, तो मराठीत सांगे, अ, शिकवेल. किंवा मग सेकंड थिंग की तुम्ही तो इंग्लिशमध्ये शिकवतो तसं व्यवस्थित शिकवून घेतलं तरी चालेल. आणि तिथे सांगा की make it in simple, explain in simple, small child, explain like small child, असे तुम्ही प्रॉम्प्ट दिले ए आय दादाला तरी तो प्रॉपर टेक्स्टबुकच्या शब्दांमध्ये, टेक्स्टबुकच्या शब्दांना खूप सोपं करून त्याच भाषेमध्ये तुम्हाला प्रॉपरली शिकवतो. सिक्स डेली प्रोसेसेस कोणते कोणते ते खूप आधी मी बोललेलो. एक्झाम फोकस पॉईंट्स कोणते कोणते लक्षात ठेवायचे ते याच्यामध्ये मी प्रॉपरली सांगितलेले आहेत. ओके, सो आता सगळ्यात महत्त्वाचं की पेपर बघायची वेळ झाली आपल्याला. आपल्याला ह्याच लेसनचा पेपर बघणं अतिशय गरजेचं आहे. सो ह्या लेसनचा आपण प्रॉपर बघूया की पेपर काय आहे. ओके, सो मी चालू करतोय wave optics. So wave ऑप्टिक्सचा मी एक सत्तर मार्काचा पेपर इथं डिस्कस करणार आहे नेहमीसारखा. सो तुमचं अटेन्शन फोकस प्रॉपरली राहील. ओके, एमसीक्यूज आपण नाही करत पेपरमधले. ओके, वेव फ्रंटवरती सगळ्यात पहिलाच प्रश्न आलेला आहे. ओके, दुसरी गोष्ट इंटरफेरन्समध्ये पाथ डिफरन्सवरती प्रश्न आहे. शेप ऑफ वेव फ्रंटवरती परत प्रश्न आलेला आहे. मा-, मॉलस, मालूस लॉ काय आहे तो बघा, माउल्स लॉ त्याच्यावरतीच म्हणजे टेक्स्टबुकमध्येच असेल, याच्यावरती I think so I M P पॉईंट्समध्ये आला नव्हता, पण ठीक आहे, इथे प्रश्न आलाय म्हणजे तो कुठेतरी आहे. अ, दुसरी गोष्ट की, हम्म, खाली आल्यानंतर, अ, value of speed of light in vacuum use in the standard calculation, so speed of light विचारली. Phase difference between two points of the same wave front, phase difference विचारलेला आहे. लिमिट ऑफ रेझोल्युशन विचारले ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटसाठी, टेलिस्कोप मायक्रोस्कोपसाठी. State the relation between refractive index and critical angle. Okay, हे खूप महत्वाचं आहे. एन आणि I C मध्ये रिलेशनशिप त्यांनी विचारलेली आहे. ह्युगेन्स प्रिन्सिपल पहिलाच प्रश्न आलाय, state the Huygens principle. Difference between interference and diffraction आधी सांगितलं होतं. Polarizing angle for material of refractive index one point five, polarizing angle शोधता आला पाहिजे. ओके, ऑप्टिकल पाथ लेंथ काय? Okay, Young's double slit experiment वरती प्रश्न आहे. Draw neat label diagram, Young's double slit experiment खूप महत्वाचे. मी बोललो ना सिंगल स्लिट आणि डबल स्लिट दोन एक्सपेरिमेंट्स आहेत, सो त्याच्यामध्ये डबल स्लिटला खूप मोठं वेटेज आलेलं आहे. अं, त्यानंतर मायक्रोस्कोप वरती प्रश्न आहे रिझॉल्विंग पॉवरचा. मग परत टू स्लिट एक्सपेरिमेंट, त्याच्यानंतर कोहेरंट सोर्सेस, त्यानंतर, अं, होय, अं, वेव फ्रंट वरतीच आहे, अं, कॉन्व्हेक्स लेन्सच्या. अं, त्यानंतर इंटरफेरन्स पॅटर्न वरतीच प्रश्न आहे की एक वेल डिफाईन्ड कसा काय भेटू शकतो आपल्याला. खाली नंतर तीन मार्कामध्ये कोणते कोणते क्वेश्चन्स बघायला भेटतात आपल्याला, तेच लॉज ह्युगेन्स प्रिन्सिपलचे, यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंटचे, ब्रेवेस्टर लॉ येतो इथे. त्यानंतर फ्रॉनहॉफर डायफ्रॅक्शन वरती प्रश्न आलाय. त्यानंतर पुन्हा एकदा Young's double slit interference pattern वरती प्रश्न आलाय. रेलेक क्रायटेरियावरती प्रश्न आलाय. हम्म, पुढे गेल्यानंतर derive the relationship between refractive index and medium and wavelength of the light, म्हणजे काय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आणि वेवलेंथ मध्ये रिलेशनशिप काढायचं आपल्याला. सो त्यासाठी एक डेरिवेशन असेल बुकमध्ये, तेवढं बघून घ्या. Describe and the construction of working of Fresnel biprism, खूप भारी प्रश्न आहे. फ्रेस्नलचा बायप्रिझमचं कन्स्ट्रक्शन विचारले. ओके, सो फ्रेस्नल बायप्रिझम व्यवस्थित करा. ओके, त्याला जाऊ नका देऊ, व्यवस्थित हे करा फ्रेस्नल बायप्रिझम. ओके, पुढे गेल्यानंतर डी सेक्शनमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतं, परत एकदा ह्युगन्स प्रिन्सिपल बघायला भेटतो, नीट लेबल डायग्राम, लॉज व्यवस्थित आपल्याला एक्सप्लेन करायचे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट एन ब्राईट अँड डार्क फ्रिंजवरती आले, सिंगल स्लिट डायफ्रॅक्शन पॅटर्नवरती क्वेश्चन आलेला आहे. त्याच्यानंतर बऱ्यापैकी पोलरॉइडवरती आलाय आणि तोच that is मॉल्स लॉवरती आलाय. ते प्रोनाऊन्सिएशन प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, त्याच्यात काय एवढं नाही. Discuss the resolving power of telescope, टेलिस्कोपवरती प्रश्न आलेला आहे मोठा, म्हणजे टेलिस्कोप मोठा कॉन्सेप्ट आहे, फॉर्म्युला पण आहे रेझोल्युशनचा आणि सगळं. त्यानंतर यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट, म्हणजे जर तुम्ही प्रॉपरली पाहिलं तर आपण बघा काही गोष्टी आहे ना याच्यात खूप कॉमन फिरतात ह्या पेपरमध्ये, म्हणजे ते मी सांगतो तुम्हाला की Young's double slit experiment common फिरते, म्हणजे कॉमन ह्युगेन्स प्रिन्सिपल कॉमन फिरतोय. त्यानंतर तुम्हाला ते काय बोलत तुम्ही रेझोल्युशनवाला तो कॉमन फिरतोय, कोहेरंट सोर्सेसवाला कॉमन प्रश्न, म्हणजे हे कॉमन टॉपिक्स जे सगळे फिरतात ते. ब्रेवेस्टर लॉ एक आलाय, तो माउल्स लॉ एक आलाय, रेले क्रायटेरिया एक आलाय, डायफ्रॅक्शनचा फ्रॉनहॉफर आणि फ्रेस्नल, म्हणजे हे हे असे खूप, म्हणजे तुम्ही जर क्वेश्चन पेपर पाहिला तर याच्यावरून तुम्हाला एक गोष्ट समजते की कोणते कॉमन टॉपिक्स अख्ख्या पेपरमध्ये फिरतात, कारण हा अख्खा सत्तर मार्काचा पेपर एकाच धडायचा आहे, म्हणून मला ते कळतंय की ह्या लेसनचे कोणते कोणते प्रश्न येऊ शकतात आणि मी कोणत्या कोणत्या प्रश्नांवरती कोणत्या कोणत्या टॉपिकवरती भर द्यायचे. कारण विषय काय मित्रा, खूप खूप जण बघून खूप जण पुढे पण जातात, काहींना ह्या गोष्टी कळतात, काहींना गोष्टी कळायला वेळ लागतो. खूप कमी दिवस उरलेत तर रोज एक एक दिवस द्यायचा आहे मित्रा. रोज I am P points भेटतात, पेपर भेटतात, याची आन्सर की देखील अपलोडेड आहे. हे सगळं जे मगाशी तू पाहिलं की जे पॉईंट्स आणि ते सगळे मी दिले, पेज वाईज पॉईंट सुद्धा दिलेले आहे. सो हे जे पेज वाईज पॉईंट्स आहे हे सुद्धा तुला डाउनलोड करता येतात. हे डाउनलोड करायला फक्त तुला आपला क्लास डॉट इनला जायचंय आणि फ्री नोट्समध्ये हे सगळं आहे, फक्त तिथे जाऊन तुला डाउनलोड करायचं, हे सगळं तुला प्रॉपरली तिथं अवेलेबल होणार आहे आन्सर की सोबत. मी तरी एकच पेपर डिस्कस केलाय सत्तर मार्काचा, तिथे असे अजून दोन पेपर आहे, म्हणजे टोटल तीन पेपर एका लेसनचे. इझी पण आहे, मीडियम पण आहे आणि बॅलन्स पण आहे. बॅलन्स म्हणजे इझी पण असतं त्याच्यामध्ये आणि डिफिकल्ट क्वेश्चन पण असतात. सो थोडा वेळ व्यवस्थित जरा थोडासा फोकस कर, हे सगळं होऊन जाणार आहे, सोपं आहे, फक्त तू टाइमपास करू नको एवढं लक्षात ठेव. आणि भेटूया पुढच्या, मी येतोच आहे रोज, तूच येत नाही एवढं लक्षात ठेव फक्त. सो डे एट मध्ये बघूया एट चॅप्टर मध्ये नक्की कोणते I am P.